निमित्त होते श्री अंबाबाई देवीच्या यात्रेचे आणि दिवस ठरला चोवीस डिसेंबर रोजी रविवारचा. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशन आयोजित रुस्तम ए हिंद जनरल बैलगाडी घोडागाडी शर्यत सिंगल घोडागाडी असे मैदान पार पडले आणि बैलगाडी व ब गट, आदत गट, दुसरा गट, नवतर गट, घोडागाडी जनरल तसेच जे नवतर आणि एक कधीही न पळलेले जनावर आणि घोडागाडी सिंगल असे सर्व जे गट आहेत ते पार पडले. आणि मात्र एकच चर्चा होत आहे की आणि अधिक कमेंट एकाच गटाच्या शर्यतीबाबत होत आहेत की जो म्हणजेच बैलगाडी जनरल गट. आता सर्व जे यंत्रणा आहे ती यंत्रणा होती मोठी एल ई डी स्क्रीन जे रिप्ले पाहण्यासाठी, तसेच तीन चार ड्रोन कॅमेरा, दोनशे ते अडीचशे स्वयंसेवक, प्रेक्षकांसाठी बैठक व्यवस्था असे सर्व जे यंत्रणा आहे, जे नियोजन आहे ते होतं. एवढी सर्व जे नियोजन आणि शर्यतीला मिळालेला जो अभूतपूर्व प्रतिसाद आहे यापुढे आयोजकही चकित. मात्र या गर्दीपुढे अनेक बैलगाडींवरती अन्याय झाला अशी चर्चा सोशल मीडियावर होत आहे. नमस्कार, आपण पाहत आहात C I V Shubham आणि या व्हिडिओमध्ये आपण नक्की काय घडले यावरती सविस्तर चर्चा घेऊया. तर बैलगाडी जनरल जे गटासाठी आठ ते साडेआठ लाख रुपयांचा जो ट्रॅक्टर जे बक्षीस होतं पहिल्या क्रमांकाचं आणि दुसऱ्या क्रमांकासाठी बुलेट. मात्र दुसऱ्या क्रमांकाच्या गाडी मालकाला तो दिवस कधीच विसरता येणार नाही. समालोचक गर्दीला आटोक्यात आणण्याचे प्रयत्न करत होते. त्यात त्या तेरा बैलगाड्यांना एका रेषेमध्ये उभा करण्याची अडचण, त्याचमध्ये एकाच रेषेमध्ये उभा करण्याची अडचण असतानाच बैल जे आहेत ते एका ठिकाणी थांबवण्यासाठी त्या बैल मालकांची त्या ठिकाणी जी तगमग किंवा प्रयत्न चालू होते आणि अशामध्येच जे बैल आहेत, जे गाड्या आहेत त्या सुटल्या. शर्यत सुरू, गाड्या सुटल्या, रस्ता ना गाडी चालकांना दिसत होता ना बैलांना. याचे कारण एकच, मध्येच येणारी पिकनिक. जी पब्लिक आहे ती पब्लिक मध्येच यायची आणि एकेवेळी असे वाटत होते की सर्व बैलगाड्या एकमेकांच्या जवळपासच आहेत.
पहिले वळण पार पडले आणि घोळ झाला तो दुसऱ्या वळणालाच. रस्त्यावर लोक, बैलांना रस्ता दिसत नसेल तर ते पळतील कुठे? पहिली गाडी पार झाली आणि त्या बैलांना पळवण्यासाठी चार पाच लोक जे आहेत ते मध्ये आले आणि पहिली गाडी व इतर गाडीमध्ये जे फरक आहे, जे अंतर आहे, ते अंतर या चार पाच लोकांमुळे पडलं. आता ते मुख्य जनावरं ते तरी कसे पळणार की ते लोकांच्या तरी अंगावर कसे जाणार? एक वेळ जे सजीव माणूस आहे, माणूस एक वेळ मुद्दाम एकमेकांच्या अंगावरती गाडी घालू शकतो, पण ते मुकी जनावर आहेत, ते एकमेकांच्या अंगावर म्हणजेच जनावरां जे लोक आहेत त्यांच्या अंगावरती ते कधीच जाणार नाहीत. त्यामुळे ते एकाच ठिकाणी थांबले. मागे जे ज्या सात आठ नऊ ज्या गाड्या होत्या त्या तिथं स्टॉप झाल्या आणि याचमुळे पहिली गाडी आणि इतर सर्व गाड्या याच्यामुळे भरपूर अंतर पडलं. यावर आयोजक तरी काय करणार आणि पुन्हा शर्यत लावणे सुद्धा अवघड असते. तर त्या ठिकाणी जे टर्न आहेत त्याच्यावरती आपण बोलत. आता या सर्व घटनांमध्ये तुम्हीच ठरवा ही चूक कोणाची. याच्यावरती आयोजकसुद्धा काय करू शकणार नाहीत, परंतु यामध्ये ज्या लहान लहान ज्या चुका झाल्या त्यावरती आपण बोलत. पहिल्यांदा हे जे शर्यती आहेत त्या शर्यतीला जो अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला ते एक कारण ठरलेच. त्याचप्रमाणे जो ट्रॅक होता, जो शर्यती बैलगाड्या पळण्यासाठी जो ट्रॅक होता त्या ट्रॅकला जे कुंपण आहे, विशिष्ट प्रकारचे ज्या सिग्नल्स आहेत ते नसणं, पुढे गेल्यानंतर जे लोकं आहेत लोकच ट्रॅकवरती पळतात, त्या बैलांच्या आडवे येतात, हे देखील एक त्याच्यामध्ये कारणच. तसेच जे दोन टर्न आहेत त्या दोन टर्नला बैलगाडी चालकांना सरळ समजत नाही कुठल्या साईडला वळायचं आहे, कुठल्या दिशेला आपलं वळण आहे. तर त्या बैलांना तर कसे समजणार की या ठिकाणावर आपण वळावे, आणि त्यात आणि या पब्लिकचे आपल्याला अडचण पाहायला मिळते. तर या सर्व घटनांमध्ये जे रुस्तम हिंद देशिंग या ठिकाणी जी भरवण्यात आलेली होती जी बैलगाडी शर्यत, त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका होत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये कमेंट्स होत आहेत. आता याच व्हिडिओला आपल्या एका व्हिडिओला कमेंट आल्या म्हणून हा जो अभ्यास आहे तो अभ्यास करण्याचा या ठिकाणी ठरवलं आणि हा व्हिडिओ तयार करत आहोत. परंतु जे आयोजक आहेत, संयोजक आहेत त्यांची तर यामध्ये काय चूक, कारण एवढ्या मोठ्या पब्लिकला ते सांभाळणार कसे किंवा आवरणार तर कसे.
तर परत किंवा इतर नंतर पुढील काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी सर्व जे मैदानं होतील ते जे ट्रॅक आहेत किंवा जो मार्ग आहे शर्यतीसाठीचा धावण्याचा, तो नक्की एक डेफिनेट किंवा निश्चित असला पाहिजे की ज्या ट्रॅकमध्ये बाहेरचे लोक येता कामा नयेत आणि जेणेकरून ते जे बैल आहेत, जे घोडे आहेत त्यांना त्याच्या अडचण व्हायला नको. कारण आपल्या आवडीच्या बैलाला, घोड्याला पळवण्यासाठी पाच सहा लोक मध्ये येतील, त्याला हुसकवण्याचा प्रयत्न करतील. आता हे झालं प्रोत्साहनाचा भाग, परंतु याची जी अडचण आहे ती अडचण मागील गाड्यांना होत असते आणि मागील गाड्यांना ते होत असताना त्या गाड्या त्याच ठिकाणी स्टॉप होतात आणि एकमेकांवरती अन्याय झालाय असं आपण त्याच्यामधून समजतो. आता याचं दुःख त्या मागील सर्व गाड्यांना असेल, याचा फायदा पुढील त्या गाडीला झाला असेल, आता हे आपण म्हणता येईल. परंतु या बैलगाडी शर्यतीमध्ये आता जी लोकं होती ती लोकं कोण होती हे कोणालाच माहिती नाही. फक्त ते ड्रोन होता म्हणून हे आपल्याला समजलं आणि स्क्रीन होती म्हणून हे आपल्याला दिसलं. तर हे जे आयोजक आहेत, जे पैलवान चंद्रहार दादा पाटील आहेत, यांनी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे आयोजन केलं होतं, हे देखील चांगलीच गोष्ट आहे. त्यांचं जे भाळवणीला जे मैदान आधी पार पडलं होतं ते अत्यंत चांगल्या प्रकारे होतं, पण त्या ठिकाणी सुद्धा जी पब्लिक आहे ती सुद्धा मध्ये येत होती, जे पट्टा पद्धतीनं असतं तसं ते चांगल्या प्रकारे या मैदानापेक्षा पार पडलं होतं, पहिलं जे रुस्तम हिंद आहे ते. तर याच्या पुढे आपल्याला नक्कीच अशी आशा आहे की जे ट्रॅक जो आहे, नियोजन जे आहे ते चांगल्या प्रकारे होईल आणि जे सर्व शर्यत प्रेमी आहेत त्यांनी देखील ही एक काय शेवटची शर्यत नाही, त्यामुळे तुम्ही दुःख न मानता पुन्हा एकदा नवीन जोमाने आपल्या बैलगाड्यांना, आपल्या बैलांना प्रोत्साहन देण्यासाठी पुन्हा एकदा सर्व जे ज्या ठिकाणी मैदान आहेत त्या ठिकाणी तुम्ही जमा व्हायचं आहे. आणि या व्हिडिओमधून कोणालाही टीका करण्याचं हेतू नाही, जे खरं आहे ते आपण मांडण्याचं काम केलेलं आहे. धन्यवाद.